बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
प्रकाश बाबा आमटे ही फिल्म तुम्ही केल्यानंतर तेव्हापासून लोक वाट बघतात तुमच्या पुढच्या फिल्मची आणि या प्रत्येक सब्जेक्ट तुम्ही जेव्हा निवडता त्याच्यामध्ये काही ना काहीतरी एक युनिकनेस असतो. ह्या सब्जेक्टमध्ये असं तुम्हाला का वाटलं होतं की याच्यावर फिल्म बनवावी, म्हणजे next subject should be this असं वाटावं, यासाठी काय वाटतं?
बरोबर आहे तुमचं की डॉक्टर प्रकाश बाबा आमटे फिल्म झाल्यानंतर जवळपास म्हणजे शक्यतो मला असं वाटलं होतं की हा तरुण मुलांसाठी चित्रपट नसावा, ती मुलं येतील का नाही, पण मला दिवसाला एक 20-25 पत्र यायची की आता काय तुम्ही दुसरं करणार, नेक्स्ट तुमच्याकडनं अपेक्षा खूप आहेत. आणि मला असं वाटत होतं की प्रत्येकजण माझ्याकडनं सामाजिक चित्रपटाचाच अपेक्षा करतायत का काय, आणि मला नवरंगासारखे नऊ रंगाचे सिनेमे करायचे होते. आणि ही अशी एक रिअल कहाणी माझ्या समोर आली आणि मला असं वाटलं की ह्याच्यातून मला खूप काही बोलता येईल. म्हणजे एक जसं माझ्या चित्रपटांमध्ये माझा टार्गेट ऑडियन्स एक कुठला नसतो, तसा माझा टार्गेट ऑडियन्स हा लहान मुलं आहेत, अमेरिकेतले आहेत, महाराष्ट्रातले आहेत. जो प्रत्येक माणूस आहे जो परदेशात नोकरी करायला जाऊन धडपडतो, तो प्रत्येक माणूस आहे ज्याचा मूल तिकडे गेल्यानंतर तो इथे वाट बघतो, आणि ती प्रत्येक स्त्री आहे जी स्त्री या चित्रपटाच्या स्त्रीशी रिलेट करते. तर मला असं वाटतं की एका संपूर्ण सामाजिक आणि एक फॅमिली बसून हा चित्रपट बघू शकतील असा हा चित्रपटाचा विषय माझ्यासमोर आला आणि मी तो त्या पद्धतीने लिहून काढला. तर मला असं वाटतं की प्रकाश आमटेनंतर हा एक खूप सुंदर भावनिक नात्यांचा, त्याच वेळेला निसर्गाचं इतकं सुंदर देणं आहे लॉस एंजलिसला, त्या सगळ्या अशा सुंदरशा लोकेशन्सवर आम्ही जाऊन चित्रपट करणार आहोत. त्यांचे सगळे लोकेशन्सचे परमिशन्स, पोलीस परमिशन, ह्या ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी झालेल्या आहेत. आणि त्याच ठिकाणी मी जाऊन एक पहिली शॉर्ट फिल्म केल्यामुळे मला माझ्या टीमबरोबर काम करण्याचा अनुभव पण आला आहे. आता फक्त म्हणूया तसं की टेबलवर सगळा सिनेमा बनला आहे, आता प्रत्यक्ष जाऊन सिनेमा करण्याची आमची फक्त आता तयारी आहे.
अंकुश आणि हिनल यांनाच निवडण्यामागचं काय कारण? हेच तुम्हाला कॅरेक्टर का?
हां, ह्या चित्रपटाचा हिरो जो आहे, जसं मी म्हणाले, तो एक PhD chemical engineer आहे आणि त्याची अमेरिकेत गेल्यानंतरची एक अशी वेगळीच कहाणी आहे. तो गेला कशासाठी होता आणि नेमकं तिथे अचानक एखाद्या नवीन तरुण दाम्पत्य जेव्हा जाऊन तिकडे आपल्या देशाच्या पलीकडे दुसऱ्या देशात जाऊन एक स्वप्न पूर्ण करायला जात असतात, आणि अशी एखादी गोष्ट घडते की जे ठरवलं असतं ते होतच नाही, वेगळ्याच दिशेला प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांना माहिती नसतं की काय होणार आहे आणि असं त्यांच्या आयुष्यात घडत जातं आणि तसंच प्रेक्षकांनाही ते नवीन नवीन आता काय होणार, आता काय होणार, आता ही लोक काय करतील, अशा पद्धतीची उत्सुकता आणि उत्कंठा याच्यामध्ये लागणार आहे आणि असा असा चित्रपट पुढे जात राहणार आहे.
पण
झीनलच्या बाबतीत तुम्ही चांगला एक प्रश्न विचारला. एक फ्रेश चेहरा, एक खरी गोष्ट, कारण ही खरी गोष्ट आहे तर मला खरी गोष्ट दिसायला हवी होती. आणि बरेचसे ऑडिशन केल्यानंतर एक अंकुश सोबत एक पेअर, मला असं वाटतं की एक सिनेमाच्या थिएटरमधनं बाहेर पडल्यानंतर त्या मुलीचा चेहरा तुमच्या लक्षात राहावा, त्या गोष्टीमध्ये ती खरी खरी एक गोष्ट, ती त्या स्ट्रगल करणाऱ्या पुरुषाची बायको, त्या लहान बाळाची आई, असा एक चेहरा मला ज्याच्यामध्ये एक सात्विकता, त्याच वेळेला तिचं कॅरेक्टर एक डॉक्टरचं आहे, डॉक्टर, आणि त्याच वेळेला एका लहान मुलाच्या ची आईचं मातृत्व आणि ग्लॅमरस, ह्या चारी पाची गोष्टीचं कॉम्बिनेशन एका मुलीमध्ये मला हवं होतं. आणि मी खूप दिवसापासून या चेहऱ्याच्या शोधात होते आणि असा एक फ्रेश चेहरा मला मिळाला, जो आतापर्यंत तुम्ही बघताय की इतक्या ॲड्स आणि इतक्या जाहिराती त्यांनी मोठ्या मोठ्या जाहिराती केलेल्या आहेत. तर लहान मुलाची जॉन्सनची एक ॲड मी बघितली आणि ज्या पद्धतीने त्या छोट्याशा बाळाला तिने आई म्हणून हाताळलं, तर मला असं वाटलं की हाच तो चेहरा. आणि जेव्हा ती ऑडिशनला आली तेव्हा ॲक्टिंगचे स्किल्स मी बघितले, तर मला असं वाटतं की ह्या भूमिकेसाठी ती योग्य आहे. आणि फ्रेश चेहरा, रोज काहीतरी आपण एक मराठी इंडस्ट्रीला वेगळं द्यावं हा नेहमीच माझा हेतू असतो. सामाजिक मधून कमर्शियल अँगल आणि त्यात एका नवीन जनरेशनसाठी इन्स्पिरेशन, असं एक कुठेतरी प्रकाश आमटेच्या निमित्तानं होतं. मला आई व्हायचेच्या वेळेला सुद्धा मी लॉस एंजलिसची माझी एक मिनियापोलिसमधून एक हॉलिवूडची ॲक्ट्रेस याच्यामध्ये त्या सिनेमात मी इंट्रोड्यूस केली. आणि गर्भ भाड्याने देणं म्हणजे काय असतं हा एक नवीनच विषय घेऊन मी त्यावेळेला आले होते. आतासुद्धा तुम्हाला एक सगळ्यांना मी सांगायचं मगा विसरले की ह्या चित्रपटामध्ये एक अजून नायिका आहे, ती अमेरिकेची आहे आणि अमेरिकन आहे, म्हणजे निळ्या डोळ्याची आणि ती तशी, तर ती पण या गोष्टीचा अविभाज्य भाग आहे. तर चित्रपटामध्ये तुम्हाला ती दिसेल किंवा आपण पुढे जेव्हा भेटू तेव्हा प्रत्यक्षात आम्ही तिला भेटवू तुम्हाला. तर असं एक नवीनच काहीतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटामध्ये रोज एक नवीन नवीन प्रयोग होत असतात. आणि मला असं वाटलं की सारखं सारखं सगळ्यांनी केलेलीच गोष्ट, कारण अनेक गोष्टी करायच्या आहेत, त्याच्यातला असं काही नाही आहे की प्रकाश आमटेच्या पुढे जाऊन, प्रकाश आमटे फिल्मच्या पुढे जाऊन पाऊल टाकून माझा असं मला असे मी जसं मगा म्हणाले तसे एक सप्तरंगासारखे सगळ्या सिनेमाचे सगळे रस असणारे सिनेमे करायचे, तशातलाच एक गुलदस्त्यामधला हे एक फूल परत मी घेऊन येते. पण निश्चित तुम्हाला एक वचन देते की प्रत्येकच सिनेमामधनं मी काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आहे, एक चांगलं खूप मेहनत करून चांगलं देण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्याही सिनेमामधनं मी तुम्हाला खूप काहीतरी वेगळं, एक करमणूक हा पहिला पॉईंट त्याच्यामध्ये आहेच, पण त्याच्या बरोबरीतून काहीतरी समाजाला तुमच्या घरामध्ये घरी घेऊन जायला, एका फॅमिलीमध्ये बसून बघण्यासाठी जे काही मी देऊ शकेल तसा हा चित्रपट मी नेमला आहे. Thank you.